नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. छंद नाही छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्याने तुला जन्म दिला तूच त्याला विसरला. ज्याने तुला जन्म दिला तूच त्याला विसरला. छंद नाही छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या तू मागे गेला. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या तू ना मागे गेला. छंद नाही छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. छंद नाही छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. तू कमाने भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. तू कमाने भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. छंद नाही छंद नाही नामाचा देह काय कामाचा. छंद नाही छंद नाही नामाचा देह काय कामाचा.